सध्या वादग्रस्त ठरलेल्या I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना पुणे पोलिसांनी रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पार्वती हॉटेलमधून आज सकाळी साडेसहा वाजता अटक केली आहे. मनोरमा खेडकर यांनी मुळशी येथील शेतकऱ्यावर पिस्तूल रोखल्याने त्यांना गेल्या अनेक दिवसापासून पोलीस शोधत होते, तर मनोरमा खेडकर यासुद्धा पोलिसांना चकवा देत होत्या. त्यानंतर काल मनोरमा खेडकर यांनी आपला मुक्काम रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पार्वती हॉटेलमध्ये ठेवला आणि यानंतर पुणे पोलिसांना मोबाईल ट्रॅकवर याचा सुगावा लागला. रात्री अडीच वाजता या हॉटेलवर पुणे पोलीस पोहोचले आणि त्यानंतर सकाळी साडेसहा वाजता त्यांना अटक करून पुन्हा पुण्याला घेऊन गेले. मनोरमा खेडकर यांनी हॉटेल मालकाला देखील चकवा दिला. दादासाहेब ज्ञानदेव ढाकणे व इंदुबाई ज्ञानदेव ढाकणे या नावाने एंट्री बुकमध्ये नोंद करून हॉटेलमध्ये एंट्री केली होती. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व हॉटेल मालक अनंत औकीरकर यांनी प्रसार माध्यमांना याबाबत माहिती दिली आहे.
पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या पौड पोलीस स्टेशनच्या टीमने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना पौडला नेलेलं आहे. एवढी खात्रीलायक माहिती मिळते आहे. त्यानंतर पुढची जे डिटेल्स आहेत आपल्याला पुणे ग्रामीण पोलिसांकडूनच प्राप्त होऊ शकते.
त्या ॲक्च्युली रात्री आमच्याकडे पावणे दहाच्या साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान आल्या इकडं रायगडसाठी मुक्कामसाठी आमच्याकडे आल्या. आम्हाला विचार रूम मिळेल का, तर आम्ही बोललो ठीक आहे भेटेल बोललो. तर त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतली, त्यांना विचारलं आपलं काय आहे, कसं काय आहे. त्यांनी दोघं जण होते म्हणून आम्ही आमच्या रेग्युलरप्रमाणे त्यांच्याकडनं माहिती घेतली. तर ते बोलले मुलगा आहे आणि आई आहे बोलले आम्हाला. आम्हा मुलग्याने आम्हाला सांगितले की माझी आई आहे आणि मी आहे, आम्हाला रूम पाहिजे. तर त्या हिशोबाने त्यांना आम्ही रूम दिलेला आहे. आणि दिल्यानंतर त्यांची आमची रूम रूमचा एंट्री बुक आहे, त्याच्यावरती आम्ही एंट्री बुक करून एंट्री करून घेतली त्यांनी त्यांची बुका बुकावरती. त्याच्यानंतर ते त्यांना आम्ही रूम ताब्यात त्यांचं दिलं होतं. आता हे जे आहे मनोरमा खेडकर आहेत, ह्या आता आम्हाला ऑलरेडी काहीच माहीत नव्हतं घेतलं. आम्हाला त्यांची काहीच माहिती नसल्यामुळं आम्हाला त्या, त्या म्हणजे जर मनोरमा खेडकरच आहेत हे असं आम्हाला आम्हाला बिलकुल माहीत नव्हतं. ते जेव्हा पोलीस आमच्याकडे आले सकाळ रात्री अडीच ते तीनच्या सुमारास पोलीस लोक आले, त्यांनी आमच्याकडनं माहिती घेतली की बाबा असे असे तुमच्याकडे कोणी राहत आहेत का, तर आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला फोटोज वगैरे दाखवले, त्यांनी व्हेरीफाय केलं आमच्याकडं. त्याच्यानंतर ते पोलिसांना आम्ही सांगितले की बाबा हे तुमच्याकडे आहेत तर हे असे असे आहेत, त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं की ह्या रमा ह्या खेडकर आहेत म्हणून. त्याच्यानंतर आता प्रतिक्रिया आम्ही इथून पुढे आता स-, थोडं सतर्क राहू आणि ह्या अशा लोकांना आम्ही असं जर आम्हाला काही आढळलं तर आम्ही डायरेक्ट पोलिसांकडे संपर्क साधू आम्ही त्यांच्याशी.
जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.